काकू, ओ काकू.
ये ये. काय नाही ग, जरा बघला ते जरा पाऊस थांबलाय बघावं म्हणले जरा.
काय करताय?
वातावरण मस्त झाले बघ, पाऊस थांबलाय, गॅलरीतून जरा बघलाय ते.
हो का?
बघ तू बी छान वाटला, बरं झालं माय आलीस.
जरा पाऊस थांबलाय ना, मग बरं वाटतंय थोडंसं. गॅलरी तुमची छान वाटत.
माय त्या पवार बाईच्या घरी बघ किती चपला दिसल्या आता दुनियाचा.
Uh-oh.
माय लय उत्ताडा आलाय की बघ, खंडीभर उत्ताडा आलाय माय. सैरा धारा सारखं सैरा धारा येते ग माय तिच्यात. मग नाहीतर काय मग आता
हो, सारखे पाहुणे असतात त्यांच्याकडं. काय झालं?
त्या स्वातीच्या खिडकीत बघ, दूध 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 चाललंय चाललंय की माय उग्ग हिंडते बघ, बोंबलत तोंडवरी करून नुसतं हिंडते, सारखंच हिंडते ग माय. हिकडून हिकडं हिकडून हिकडं का बंद बसले लोकांचे दार पुंजायचं, नाहीतर काय. तो गेल बघ दूध, तू वास घालून त्या दुधाचा.
Oh no.
मग नाहीतर असलंच करतात ग माय बाया. मी कुठं जात नसते बघ, आपल्या आपल्या गॅलरीत बसायचं निवांत, उगं ही ती बघत बसायचं. आपल्याला सवयच नाही माहित असलं बोंबलत हिंडायची, ह्याचं त्याचं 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 तसलं घराणं करायची जरा सुद्धा सवय नाही बघ, मला पटतच नाही तसला धिंगाणा.
हो काकू, तुम्ही खूप चांगले आहात.
मग मग आता आता त्या त्या वर्माचं पोरग बघ, ते ते ते.
हो. काय झालं?
अगं तिकडे बघ नु ग, इकडून बघ. हा असं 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 तिरपी तिरपी नजर करून बघायचं, असं करून. हा सरळ बघ नको, ओळखू येते त्याला. हा येड्यानीच करता माय. हा बघ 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 बघ, असं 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 इशारे करला बघ, कसं इशारे करला बघ बघ बघ. तिकडून बघ, तिकडून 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 तिकडे नको बघ ग, तिकडे बघ. हा सोड. बघितलीस का?
हो, बघितलं ना, तसलाच आहे तो मुलगा.
वाया गेले ग माय, चौ चौ सोडले बघ त्या पोरानं. होय ग माय, नुसते कोंबडा कट करून हिंडते माय बोंबलत वंगड्या तोंडाचं. आणि ती शर्मी तर सगळ्याला नाव ठेवती. आमच्या गुड्याला बी काय काय म्हणली होती, तिचा भुसकटच पाडले मी. नाही तर का हिंच लय गुन्हाचा असल्याने माझ्या लेकराला म्हणलेली हिनं. बघ ते वंगड्या तोंडाचं का माय. हा नाही तर काय गो बाई.
बायका फक्त दुसऱ्यांनाच नाव ठेवतात अहो, स्वतःच्या पोराला लक्षच देत नाहीत अजिबात.
मग तो तिरप्या नजरेनं त्या पुरीकडे बघला तो. तो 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 समोरची पुरगी कुणाची आहे?
वरमाची असेल बघा.
हा त्या वर्माची असेल ग, त्यांची त्यांची बिल्डिंग समोरच आहे त्या वर्माची. हा ते ते ते. हा ते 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 बघ बघ वाकून बघलं गे गो, वाकून बघलं गे ग ती पुरगी बी.
अहो पडचाल काकू, सावकाश पडचाल. चल.
असला धिंगाणा घालत्या तर वजन काय हेंडा काम धंदे. आणि मायबाप तर लई शाव आहे, तर लई गुन्हाचे, मग त्यात ही गाबडे बघ वाया गेल्यात पारच बोंबलत माय.
सगळे असेच आहेत अहो.
तू लई चांगली आहेस माय, तुझा लई स्वभाव पटतंय बघ मला.
हो का? माझी आई पण म्हणते मी खूप चांगली आहे म्हणून. माझा स्वभाव पण खूप छान आहे काकू.
हा तुले हम्म हम्म हम्म. तो त्या शर्माचं पोरग दोन दोन पुरीला खिडकीत बी बघलाले आणि गाडीवर खाली एक पुरगी आहे, त्या पुरीकडे बी बघलाले.
शिबाई किती घाण.
ती गाडीवर पोरगी कुणाची आहे का? सकाळपासून स्कार्फ बांधून हिंडलंय बोंबलं तर चार पाच चक्रा केली बघ त्या पोरीनं. मग ते बघ गेलं बघ तिकडं, दे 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 ते बघ तिकडं आलं बघ लगेच. चार पाचदा बघितले बघ, स्कार्फ बांधले आणि ड्रेस एक घातले तसला आणि उग्ग हिंडाले ग माय गाडीवर स्कूटीवर बोंबलत.
काकू, तुमची गुड्डी आहे, ती गुड्डी आहे तुमची.
होय मामा, आमची गुड्डी. अगं अगं अगं, थांब, तिला बघते तिचं तोंड नाही केले ते बघत आता. थांब, वंगड्या तोंडाच्या असले धंदे करले का? थांब, तिचं कसं बघ.
तिला मारत जाना काकू, तिच्या झिंजा उपसा आणा मारत. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण म्हणजे कोरडा पाषाण, असं काम आहे या काकूंचं.